नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत एकदम मस्त आणि टेस्टी डिश जी आहे आंब्याचा दाणेदार शिरा. उन्हाळ्याच्या दिवसात थंड थंड आणि गोड गोड असा आंब्याचा शिरा खाण्याची मजा काही औरच असते. आंब्याचा सीझन आहे तर आंब्याचा शिरा हा झालाच पाहिजे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी छोट्या छोट्या टिप्सही शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आंब्याचा दाणेदार शिरा बनवायला सुरुवात करूया. आंब्याचा दाणेदार शिरा बनवण्यासाठी प्रथम आपण पाणी गरम करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेली ठेवली आहे. आता त्यात आपण 2 वाट्या पाणी घालूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे पाणी घालायचे आहे. आता पाणी गरम होत असतानाच त्यात आपण 2 ते 3 केशराच्या काड्या घालूया. जर केशर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा इथे खायचा पिवळा रंगही तुम्ही वापरू शकता किंवा पिवळा रंग आवडत नसेल तर तुम्ही इथे चिमूटभर हळदीचाही वापर करू शकता. आता पाणी गरम होईस्तोवर आपण दुसऱ्या गॅसवर रवा भाजून घेऊया. त्यासाठी इथे कढई गरम करत ठेवली आहे. त्यात आपण 2 ते 3 चमचे तूप घालूया. तूप थोडेसे गरम झाल्यावर त्यात पाववाटी काजू आणि बदामाचे तुकडे घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतेही घेऊ शकता. आता तुपात ड्रायफ्रूट्स अगदी क्रंची होईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः 1 मिनिटानंतर ड्रायफ्रूट्स थोडेसे रंग बदलल्यावर लगेचच त्याच वाटीत काढून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स वाटीत काढून घेतल्यावर लगेचच त्याच तुपात आपण 1 वाटी रवा घालूया आणि रवा अगदी बदामीसर रंग येईस्तोवर मंद गॅस करून सतत ढवळून व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे. अजून आपल्याला बदामीसर रंग येईस्तोवर साधारणतः 2 ते 3 मिनिटे रवा सतत ढवळून भाजून घ्यायचा आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आपण पाहू शकता रवा अगदी बदामीसर झाला आहे. आपल्याला इतपतच रवा भाजून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त भाजायचा नाही. आता त्यात आपण चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव द्विगुणित अशी होते. आता पुन्हा रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता रवा अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे.
आता लगेचच रव्यात गरम पाणी घालूया, जे आपण दुसऱ्या गॅसवर ठेवले होते. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी रव्यात घालायचे आहे आणि एका हाताने कढईवरील झाकण अशा प्रकारे ठेवायचे आहे, म्हणजे रव्यात पाणी घातल्यावर ते अंगावर उडण्याची शक्यता फारच कमी होते. म्हणूनच अशा प्रकारे रव्यात पाणी ओतताना कढईचे झाकण एका हातात ठेवून नंतर हळूहळू पाणी रव्यात ओतायचे आहे. त्यानंतर कलत्याने रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता रवा शिजण्यासाठी पुन्हा कढईवर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून साधारणतः 2 ते 3 मिनिटे रवा अगदी व्यवस्थित शिजवून घेऊया. आता रवा शिजवून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. राहिलेले ड्रायफ्रूट्स आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आता रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर कढईवरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता रवा अगदी सुटसुटीत असा झाला आहे. पाहू शकता रवा अगदी व्यवस्थित शिजला आहे. आता त्यात आपण 1 वाटी आंब्याचा रस घालूया. इथे मी 1 आंब्याचा रस त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून अशा प्रकारे तयार करून घेतला आहे. आता आंब्याच्या रसात रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आंब्याचा रस रव्यात एकजीव करत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर रवा तळाशी चिकटण्याची आणि करपण्याची शक्यता असते. पाहू शकता रवा आंब्याच्या मिश्रणात व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता त्यात आपण पाव चमचा वेलची पूड घालूया. जर वेलची पूड आवडत नसेल तर इथेच तुम्ही स्किप करू शकता. आता पुन्हा रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यात राहिलेले जे तूप आहे पाववाटी ते आता आपण ह्या स्टेजमध्ये घालूया आणि पुन्हा रवा तुपात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. म्हणजे इथे मी 1 वाटी रव्याला अर्धी वाटी तूप वापरले आहे. तुम्ही यापेक्षाही कमी तूप इथे वापरू शकता. आता आपण पाहू शकता शिरा पूर्णपणे तयार झाला आहे. पुन्हा कढईवर झाकण ठेवून एक अर्धा मिनिटभर वाफ येऊ देऊया, म्हणजे गरमागरम आंब्याचा शिरा खाण्यासाठी तयार होईल. साधारणतः एक अर्धा मिनिटानंतर पाहू शकता आंब्याचा शिरा पूर्णपणे तयार झाला आहे आणि त्याचा रंगही सुरेख आला आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि गरमागरम आंब्याचा शिरा सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला मऊ लुसलुशीत दाणेदार असा आंब्याचा शिरा. सध्या आंब्याचा सीझन चालू झाला आहे, तेव्हा अशा प्रकारे आंब्याचा शिरा तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. फक्त हा आंब्याचा शिरा बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे इथे 1 वाटी रव्याला 2 वाट्या गरम पाणी घालायचे आहे आणि त्यानंतर रवा अगदी व्यवस्थित शिजवून घेतल्यावर नंतरच 1 वाटी आंब्याचा रस घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आंब्याचा रस त्यापेक्षा जास्त घालायचा नाही, नाहीतर रवा चिकचिकीत किंवा गिलगिलीत असा तयार होतो. अशा प्रकारे अगदी सुटसुटीत तयार होत नाही, ही काळजी जरूर घ्यावी. आणि रवा अगदी आंब्याच्या रसात साधारणतः 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची जी चव असते ती पूर्णपणे रव्यामध्ये उतरते. अशा प्रकारे बघता क्षणी खावासा वाटणारा असा आंब्याचा शिरा तुम्ही बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच गोड रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.